नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Rashtrawadi Congress पार्टीचे पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्र अध्यक्ष प्रदीप कदम यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या मूर्तीस अभिवादन करून अनेकांच्या पक्षप्रवेशासह बुर्ली येथे पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. संपूर्ण पलूस कडेगाव मतदारसंघात विधानसभा क्षेत्र अध्यक्ष प्रदीप कदम यांच्या मार्गदर्शनाखाली ठिकठिकाणी अनेकांचे सातत्याने राष्ट्रवादीत पक्षप्रवेश सुरू असताना पलूस अंकलखोप नंतर बुर्ली येथील पक्षाचे जनसंपर्क कार्यालय हे पक्षाचे तालुक्यातील तिसरे कार्यालय. यावेळी सोमवारी बुर्ली येथील मनसेचे राहुल पाटील, सुनील कुंभार, गजानन कोरे, गणेश काळे, विलास फाटक, संदीप फाटक, विजयकुमार चौगुले, अमित पाटील, प्रकाश सदामते यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेतलाय. उद्घाटनाप्रसंगी प्रदीप कदम यांनी राहुल पाटील व त्यांचे सहकारी यांचं स्वागत करून शुभेच्छा दिलेत. गावच्या समस्या जाणून घेण्यासाठी, महिलांच्या समस्या सोडविण्यासाठी सामाजिक कार्यातून जनसामान्यांच्या मनात ठसा उमटवणारे हे कार्यालय एक चांगले व्यासपीठ बनले. तसेच जनतेसाठी विविध सेवा आणि सुविधा पुरविण्यासाठी हे कार्यालय सज्ज असेल असा विश्वास प्रदीप कदम यांनी उद्घाटनाप्रसंगी व्यक्त केलाय. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या प्रभावी नेतृत्वाखाली राज्यात पक्ष अधिक बळकटी घेत असून पलूस तालुक्यातील प्रलंबित विकासकामे पूर्ण करण्याचा शब्द अजितदादांनी दिला असल्याचे कार्यक्रमात बोलताना त्यांनी सांगितलंय. यावेळी राहुल पाटील यांनी या कार्यालयाच्या माध्यमातून व प्रदीप कदम यांच्या मार्गदर्शनाखाली बुर्ली गावात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम जोमाने वाढवू, बुर्लीच्या सर्वांगीण विकासासाठी विविध विकासकामे मार्गी लावू व जनतेच्या पाठीशी पक्ष खंबीरपणे उभा राहील असे आश्वासन बुर्ली गाववासियांना दिले. या कार्यक्रमावेळी राष्ट्रवादीचे पलूस तालुका उपाध्यक्ष सर्जेराव सूर्यवंशी, पलूस तालुका सरचिटणीस अनिल पाटील, पलूस शहर अध्यक्ष अशोक माने, पलूस तालुका सचिव तुषार सूर्यवंशी, युवकचे पलूस तालुका अध्यक्ष अभिजित सावंत, युवकचे कार्याध्यक्ष अभिजित कौलगे, उपाध्यक्ष आशिष सूर्यवंशी, पलूस शहर युवक अध्यक्ष शुभम निकम, सोशल मीडिया अध्यक्ष दयानंद सूर्यवंशी, उपाध्यक्ष ओमकार वडगावे, प्रताप पाटील, बुर्लीचे इतर पदाधिकारी विजयकुमार चौगुले, निवृत्ती पाटील, विलास फाटक, सुनील कुंभार, संदीप फाटक, अभिजित पाटील, अक्षय खुडे, आदिनाथ चौगुले, निवृत्ती पाटील व बुर्लीचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.